संजयनगर परिसरातील अहिल्यानगर येथे असलेले बंद घर फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरात ठेवलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह ६८,200 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या प्रकरणी श्रीकांत सहदेव गोंधळी, वयवर्ष 42, राहणार अहिल्यानगर, SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की श्रीकांत गोंधळे हे कुटुंबियांसह संजयनगर परिसरातील अहिल्यानगर येथील होळकर स्मारकाजवळ राहतात. गुरुवार दिनांक 31 जुलै रोजी गोंधळे हे रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी शुक्रवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश केला. घरात ठेवलेले 25 हजारांचं मंगळसूत्र, 40,000 रुपये रोख, चांदीचे पैंजण, चांदीची नाणी, एका बँकेचे नाणे असं एकूण 68,200 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. शनिवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास गोंधळे घरी परतले असता त्यांना चोरीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sanjaynagar.